Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे आता दुपारी, आज आहे बघा मंगळवार. मी म्हटले होते की आज जायचं आहे मला नंदेकडे, पण काय झालं, रूमच मिळाली नाही नंदेला, शिफ्ट केलं नाही अजून रूममध्ये. दीनानाथमध्ये ICUमध्येच आहेत अजून, अजून शिफ्ट काही झालेले नाही आहेत ICUमधनं. त्यांना रूम न मिळाल्यामुळे ICUमध्येच राहिलेले आहेत. तर हे सकाळपासून बघा दवाखान्यातच आहेत, अजून काही त्यांना रूम न भेटल्यामुळे मलाही जाता येईना. हे म्हटलं येऊन तिथं काय करशील तू, बाहेरच उगी थांबावं लागतं. किती वेळ झालं मी बाहेरच आहे, चहा आणून देतो सगळंच, म्हणजे ते पण सकाळी खाऊन नुसतं म्हणजे पोळी भाजी खाऊन गेलेले. मी मुद्दाम त्यांना बळबळ खायला सांगितलं म्हणून ते खाल्ले, नाही तर तसंच निघाले होते नाश्ता करून फक्त. मी म्हटलं आज नाश्ता काही देणार नाही, तुम्हाला देणार आहे जेवायला, डायरेक्ट जेवायला. तर असं, तर मी जाणार होते पण रूम न मिळाल्यामुळे मी गेले नाही. आणि विराजकडे सकाळी मी 1-1.5 तास जाऊन आले. विराज झोपला होता म्हणून मी घरी आले परत. आणि आता दुपारचे वाजलेत बघा, 5 वाजलेले आहेत आता. तर मी चहा पाणी सगळं आवरलेलं आहे आणि सासूबाईंना पण नाश्ता नाही, सासूबाईंना दिलेलं आहे खायला. त्यांना आता फ्रूट्स दिलेले आहेत, डाळिंब आणि हे अंजीर. तर चला, तर मी काय करते, एक चक्कर मारते विरांशकडे. TV तर इकडं आमचं चालू आहे, बाहेर बसलेले आहे तिकडे गॅलरीमध्ये, इथं बसून मगाशी बसलेले आहेत. मग त्यांना तिथंच खायला दिलं मुद्दाम, कारण काय होतं माहिती आहे का, आतमध्ये खायला आले ना सांडासांडी होऊन जाते. मी रसिकाकडे जाऊन येते थोड्या वेळ, रसिकाकडे जाऊन येते. हे काय अजून आले नाही दवाखान्यातनं, दवाखान्यातनं अजून नाही आले हे, दवाखान्यात आहेत, दवाखान्यात हेमाताईंसोबत आहेत. बघा सासूबाईंच्या डोक्यातही नाही की आपली मुलगी दवाखान्यात ॲडमिट आहे, सारखं विसरतात. चला असं आता म्हातारपणामुळे होतं तसं. ठीक आहे, चला मी निघते आता. आणि म्हणजे एक तास तरी थांबून येते, 5 वाजलेत आता. तर विरांशकडे पण थोडंसं जाऊन येते. सगळं बंद आहे ना, बाहेर बघा कडी लावून जावं लागतं मला सासूबाईंना. एक दिवशी नाही का खाली जाऊन बसल्या होत्या.
तो प्रताप केल्यामुळे त्यांना मी बाहेरनं कडी लावते. हे पण संध्याकाळचे वाजले 7 आणि मी विरांशकडनं जाऊन आले आणि मग माझ्यासारखे फोन चालू होते यांना, रूम मिळाली की नाही, रूम मिळाली की नाही. आत्ता रूम मिळाली बघा, 10 मिनटापूर्वी हेमाताईंना रूम मिळालेली आहे. ICUमध्येच होत्या, बाहेर रूममध्ये शिफ्ट करायचं होतं ते मिळाली नव्हती, तर आत्ता मिळाली आहे. आणि ह्याच्या पुढे मग माझे दीर आणि जाऊबाई पण आलेले आहेत भेटायला. मग ह्यांना म्हटलं मग काय करायचं, मग मी येऊ का मग तिकडे झोपायला यायचं आहे का? हे म्हटलं तू उगी घाई करू नकोस, थांब म्हणे, काय ठरतं ते मी तुला सांगतो मग. तर मी आता इकडे लागली बघा स्वयंपाकाला. आणि आंबे काय होतात खराब होतील आणि रस काय ह्यांना खायला नीट मिळाला नाही आहे. आणि आज सकाळी मी बळबळ तेवढा एक आंब्याचा रस करून त्यांना दिला होता. म्हटलं चला आता संध्याकाळी सुद्धा आंब्याचा रस करूया, म्हणजे ते उन्हामुळे लवकर खराब व्हायला नको, म्हणून मी आता तेवढं 2-4 आंब्याचा रस करते, बघू. आता इकडे लावती भात वरणाचं कुकर लावतीये. विरांशने काय केलं, असं असं हात लावलं ते चष्म्याचं झालंय वाकडं हे आणि लूज झालंय चष्मा, चष्म्याची काडी वाकडी झालेली आहे. विरांश काही ना काही कुठाने करतच असतो. आल्यानंतर देवापुढे दिवा लावला आणि म्हटलं चला. आता मुलीचा पण फोन आला होता, छोट्या मुलीचा, पप्पा कुठे आहेत? मी म्हटलं अजून पप्पा दवाखान्यातच आहेत, आता येतील का काय बघूया. मला म्हटलं तू उगी घाई करू नको, मी तुला सांगतो. तर चला मग सकाळ आता मी कुकर लावते भातवणाचा, आंब्याचा रस करते. हे पण माझा स्वयंपाक झालेला आहे, आता मी स्वयंपाक करून घेतला. अजून काही ह्यांचा पत्ता नाही, 7:30 वाजले आणि सासूबाईंना जेवायला वाढलंय. तिकडे बघा काय वाढायचंय, सांडलं का पाणी अंगावर? पाणी सांडलं का अंगावर? सासूबाईंना वाढलेलं जेवायला, त्यांना मोठ्याने ओरडून विचारावं लागतं. एक तर टीव्हीचा आवाज चालू आणि त्याच्यामुळे त्यांना समजत नाही. तर असो, सासूबाई आता बसले जेवायला आणि अजून ह्यांचा पत्ता नाही. तर आता त्यांना रूम मिळाली आहे, तर बघू आता कोण झोपणार आहे हा प्रश्न आहे, कारण का हे दिवसभर तिथं थांबून वैतागलेले आहेत. म्हणून त्यांना म्हटलं होतं तुमच्याऐवजी म्हणजे तुम्ही घरी या, म्हणजे तुम्ही विश्रांती घेताल आणि मी जाते. बघू आता ते म्हणले मी तुला सांगतो तसं. अजून काही फोन नाही आला त्यांचा, निघाल्याचा पण फोन नाही आला किंवा काय करायचं आहे काय त्याचाही म्हणजे त्याचाही फोन नाही आला. बघू आता काय होतं ते. आणि त्यांना लागली असेल भूक, सकाळीच जेवून गेलेले आहेत, 9 वाजता सकाळी जेवलेले आहेत. आता बघा रात्री 9च होतात का काय जेवायला. ह्यांचे फार आता एवढ्या 4-5 दिवसामध्ये ना खूप हाल चालेत खायचे, कारण का जबाबदारी दिनानाथचे सगळे म्हणजे ह्यांना सगळं माहीत आहे, ते कुठल्या ऑफिसमध्ये काय जायचं किंवा सबमिट कसं करायचं, इन्शुरन्सचे फॉर्म म्हणा किंवा औषध गोळ्या सांगितले की पटदिशी खाली जाऊन आणावं लागतं. धीर असतात पण धीरांना कसं हे इन्शुरन्सचं काही माहीत नाही आहे ऑफिसचं ते. आता उद्या जरी त्यांना डिस्चार्ज द्यायचं म्हटलं तर ह्यांना सगळं धावपळ करावं लागेल, सगळं डॉक्युमेंट सबमिट करा हे ते सगळं पुढचं प्रोसिजर हे सगळं ह्यांनाच माहीत आहे. त्याच्यामुळे त्यांना जास्त तिथं लक्ष द्यावं लागतं, म्हणजे धीर असूनसुद्धा. असं आता मी वाट बघते, ह्यांची वाट बघण्याशिवाय मला आता पर्यायच नाही आहे. आज नाही झालं तर उद्या सकाळीच लवकर मला जावं लागणार आहे. सकाळ सकाळ लवकर जाईन, डबा घेऊनच जाईन मग आता. चला बघू आता ह्यांची वाट बघते, किती वाजता येतात काय येतात बघूया. तसं तुम्हाला दिसेलच म्हणजे माझ्या व्हिडिओमधनं. हे बघा आत्ता आलेत, हे बघ 8 वाजलेत.
हा हा, जा ना मग. नाही नाही, आता काय म्हणते तिथं? हम्म हम्म.
हे पहा, हे आले की हातपाय तोंड धुवून फ्रेश झाले आणि विश्रांती घ्यायला पाठ टेकलेत आत्ता. कारण का सकाळपासनं ते तिथे किती वाजता गेले हेमाताईंकडे तुम्ही? 12 वाजता, 10:45लाच गेले का?
मी 10:45ला गेलो.
अरे बापरे, 10:45लाच गेले बघा. 10:45 वाजल्यापासनं 7:30पर्यंत, 7:30ला निघाले असेल तिथनं, घरी आला 8 वाजले, तर 7:30पर्यंत तिथं होते. किती माणूस कंटाळतं खरंच, म्हणजे दवाखान्यात ॲडमिट असतं ना, त्याला आतमध्ये तो असतो, त्याला काही एवढं समजून येतं, पण जे आता उन्हाळ्यामुळे ना, आणि तिथं काही थांबू देत नाहीत. बाहेर एक हॉल असतो, हॉलमध्ये बसवतात तिथे. AC असलं तरी काय झालं, माणूस बसून बसून खूप कंटाळतो, वैतागतो. तर आणि ह्यांना खाली वर करा, चहा आणून द्या किंवा औषध पाणी काही सोय करा, हे करण्यातच माणूस दमून जातं. तसे हे दमून गेले तर आज खूप. आणि आता संध्याकाळचं रात्रीची सोय आता बघू कोण झोपतं काय ते. हेमाताईंचे कोण ओळखीचे आहेत का काय बघू, ते होऊन जाईल त्यांचं तिकडे ॲडजस्ट. आता ह्यांची तर काही कॅपॅसिटी नाही आहे, कारण का दिवसभर माणूस तिथं थांबलेला आहे.
त्यांना कॉल आले बघा. तर आता बघा थोड्या वेळाने मी 15 मिनिटांनी जेवायला वाढेल, का तर आत्ताच आलेले ते दमून पडलेले, थोड्या वेळ पडा म्हटलं आणि मग आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसू.
श्याम नाही आला का?
आलेले आहेत ना,
हा, नमस्कार नमस्कार.
आलेले आहेत, पण जायचंय त्यांना, उद्या पूजा आहे वाटतं.
आत्ता ICU मधून घरी बाहेर पडला.
तर मग बघू आता काय, सगळंच अवघड होतं.
हा, ते हो, आपलं झाली काल.
आणि मी ह्यांना तेच म्हटलं तुम्ही जाऊ का मग आता, तर उद्या त्यांना तेच म्हटलं उद्या तुम्ही उद्यापासून जरा काम बघितलं चालेल, मी जाते, मी झोपते, मी तिथे थांबू शकते, कारण का विरांशचं एवढं टेन्शन नाही.
12ला सकाळी
विरांशला सांभाळण्यासाठी आता आजी आलेली आहे त्याची, तर 2 दिवस ते ॲडजस्ट होऊन जातील, करतील 2 दिवस ॲडजस्ट त्या.
बॉक्स
तर चला, तर थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसू. अशा प्रकारे ह्यांची धावपळ धावपळ चालूच आहे, दवाखाना ते घर, घर ते दवाखाना. चला असो, आपल्या माणसासाठी नाही करायचं तर कोणासाठी करायचं आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
हा, गाडी येते.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
तुम्हाला 2 3.